भारतीय रेल्वे लवकरच प्रवाशांसाठी नवा नियम लागू करणार आहे. विमान प्रवासाप्रमाणेच रेल्वे प्रवासातही ठराविक वजनाच्या मर्यादेचं पालन करणं आता अनिवार्य होणार आहे. नियमाचं उल्लंघन करणाऱ्या प्रवाशांना दंड आकारला जाणार आहे. रेल्वे प्रशासनानं प्रमुख रेल्वे स्थानकांवर हा नियम काटेकोरपणे अंमलात आणण्याचा निर्णय घेतला आहे. याआधीही प्रयत्न झाले होते, मात्र पूर्णपणे अंमलबजावणी झाली नव्हती. वेगवेगळ्या श्रेणीतील प्रवाशांसाठी वजन मर्यादा: प्रथम श्रेणी AC 70 kilo, AC second class 50 kilo, sleeper coach 40 kilo आणि जनरल डब्बा 35 किलो. प्रवाशांना निश्चित वजन मर्यादेपेक्षा 10 किलोपर्यंत अतिरिक्त सामान मोफत नेण्याची परवानगी असेल. मात्र त्यापेक्षा जास्त वजन असल्यास ते स्टेशन काउंटरवर बुक करावं लागेल. जर एखाद्या प्रवाशाकडे परवानगीपेक्षा अधिक वजन आढळलं, तर त्याला नियमित शुल्काच्या दीडपट दंड भरावा लागेल. रेल्वे अधिकाऱ्यांच्या मते हा नियम प्रवाशांच्या सोयीसाठी आणि सुरक्षिततेसाठी आवश्यक आहे. अधिक लगेजमुळे इतर प्रवाशांना अडचणी निर्माण होतात आणि सुरक्षिततेचा प्रश्नही उभा राहतो. रेल्वे प्रशासनाला विश्वास आहे की सणासुदीच्या दिवसात आणि उन्हाळ्यात हा नियम विशेषतः फायदेशीर ठरेल.